काय मग शांता काकू, मजेत आहे सगळं?
हो बाई मजेत आहे ना. तू सांग बा कशी आहे तर. हा मी तर मजेतच आहे बा, खाऊन पिऊन मस्त मजेत आहे.
मी बी ठीक आहे ना, माय बी सगळं बरोबर आहे. कधी आल्या तुम्ही दवाखान्यात?
अमाय मला येऊन 2 दिवस झाले. हा आज तिसरा दिवस आहे. आणि तुम्ही पाय ना आज येते आज येते, काल येणार होत्या तर काल आल्याच नाही तुम्ही. हा कुठं अटकल्या होत्या? आणि मी पाय ना किती दुरून येऊन गेली म्हटलं. हा बातच्या बात, आणि तुम्ही इच्छा इथं येत नाही लवकर.
येणार होतो पण ह्या पाण्याच्यानं पाऊसच चालू होता, त्याच्यानं आलोच नाही आम्ही. आज उघाड होती तर त्याच्यानं आलो मग. नाही काय ज्योतिताई? हो आज उघाड होती त्याच्यानं यायला भेटलं आम्हाला.
हा काय चांगलं आहे ना बापा, लय लवकर आले तुम्ही भेटाले. काल तुम्ही येता म्हणून लय वेळचे जाऊन बसले होते बुवा खाली, आता येते मग येते, आता येते मग येते, आलेच नाही तुम्ही तर आले मग वापस.
येणारच होतो आम्ही, आमचं पक्कच होतं, तयारी की झाली होती आमची, पण मग अचानक पाहुणे आले त्याच्यानं थांबा लागलं मग.
अच्छा पाहुणे आले होते काय? कोण आलं होतं?
काकाजी लागते, चुलत काकाजी, अशीच वळखी झाली आमची, तर येणं जाणं राहते एकामेकाच्या घरी. तर काल आले ते असेच घुमत घुमत, आमचा निघाचा टाईम आणि त्याचा याचा टाईम एकच झाला. मग म्हटलं माय वेळेवरच आले म्हटलं ये, तर त्याच्यानं मग म्हटलं आता घरी आले तर हाकलताय नाही येत ना का तुम्ही चालले जा बा, आम्ही चाललो बाहेर, असंही नाही म्हणतायत. त्याच्यानं म्हटलं आले तर बसा, चहा केला नाश्ता केला आणि मग गेले ते थोड्या वेळानं.
हो ते तर आहे बाई, आता दारापर्यंत कोणी येते तर आपण हाकलून थोडी देतो मागच्या मागं का चालले जा बा तुम्ही, नाही काय? परखे राहावं का रिश्तेदार राहावं, घरापर्यंत येते कोणी ये अनोळखी माणूस तरी आपण ग्लासभर पाणी देतोच आणि दिलंच पाहिजे. ग्लासभर पाणी देऊ आपण तर आपल्या घरचं पाणी खतम होते काय? नाही होत, पुण्याचं काम राहते, द्यास लागते.
नाही तर काय मग त्याच्यानं म्हटलं राहू द्या, आज जाणं कॅन्सल करून टाकू म्हटलं, उद्या चाललो जाऊ. त्याच्यानं मग आज आलो आम्ही.
असं असं चांगलं झालं ना आल्या तर.
आता किती दिवस आहे मग दवाखान्यात? हो मामीजी, किती दिवस आहे?
काय माहीत बाई आता किती दिवस आहे तर. बुवा कधी होईन सुट्टी? विचारलं काय तुम्ही तिकडे सिस्टरले?
हो मामीजी, विचारलं ना, आज होऊन जाईन म्हणत होते, तर आज संध्याकाळपर्यंत घेऊनच घेतो ना सुटी.
हो घेऊन घ्या ना, घेऊन घ्या आज संध्याकाळपर्यंत, चाललं जाऊ मग घरी.
एवढ्या लवकर सुट्टी? 4-5 दिवस नाही ठेवत काय डिलिव्हरी झाल्यावर?
नाही ना बाई, नॉर्मल डिलिव्हरी होते तर कुठं 4-5 दिवस ठेवते, तिसऱ्याच तर दिवशी सुट्टी देऊन देते. आणि सीझर जर राहिलं असतं तर मग हप्ताभर राहा लागलं असतं आम्हाला दवाखान्यात, सीझर नाही आहे ना त्याच्यानं होय.
अरे वा चांगलं आहे मग, आज यायला भेटन तुम्हाला घरी तर. दवाखान्यात तर राहू राहू पागल झाल्या असन तुम्ही आता 2-3 दिवसापासून.
पागल तर नाही म्हणा, पण काढा लागते ना. हा असे दिवस काढा लागते, चांगले दिवस काढा लागते, हा वांगले दिवस काढा लागते. आणि आता काय चांगलीच गोष्ट आहे आपल्या घरी नातू आला तर. बोरगी नाही झाली म्हणा, आता परी आहे, बुवा आहे, रिंकू आहे, आणि आता ह्या आला बाबू तर याच्यानं कुठं बोर होते? हा झोपू नाही देत, कुठं जाऊ नाही देत, पकडून ना लागते, त्याला घेऊन घुमा लागते. हा इच्छा तर घुमा नाही लागत काय?
<laughs> कामी लावते नाही तुम्हाला, आल्या नाही आल्या तर नानी पकड म्हणत असं आता आली तू तर.
हो ना, कामी लावते ना मले. आणि कुठं बोर होतं मग मी? बोर व्हायला माझ्याजवळ टाईमच नाही. याले पा, तिले पा, रिंकूले पा, आणि कुठं बोर होईन मी सांग बरं.
हो तेही आहे, बोर व्हायला टाईमच नाही आहे.
नाही तर काय मग. अमाय चंद्रकला आली बी तू डायरेक्ट दवाखान्यात?
हो शांताबाई आली ना मी, बरोबर आली. तुला विचारलं होतं ना कुठं या लागते, कोणत्या रूममध्ये या लागते, तर बरोबर आली मी रूम नंबर 12मध्ये. तिथं त्या पोरी नाही बसल्या राहत काय रिसेप्शनवर, त्याला विचारलं, रिंकूचं नाव सांगितलं आणि बुवाचं नाव सांगितलं, तर त्यानं सांगितलं मला बरोबर इकडे जा म्हणे काकू, इकडेच आहे म्हणे रूम. तर बरोबर आली मग मी, आणि दरवाजा उघडून पाहतो तर मग तुम्हीच दिसल्या.
अमाय बाई बापरे, पाय बरं हरपली नाही काही नाही, बरोबर विचारपूस करत विचारपूस करत डायरेक्ट रूम मध्येच आली.
नाही तर काय मग, हा चंद्रकला होय ना मी कोणाला भेट नाही, मी बरोबर जातो विचारत विचारत कुठं आहे काय आहे. फक्त मला एक वेळा सांगा लागते कुठं आहे काय आहे, कसं या लागते काय या लागते, मग ते माझ्या दिमागात राहते आणि मग मी तशीच येतो मग बरोबर, मग मला फोनही लावायचं काम नाही पडत.
आल्या मावशी?
हो बुवा आली आली. रिंकू काय म्हणते, हा काय म्हणते पोरग?
काय म्हणून मावशी, कधी येते म्हणे लहान नानी, नानीले बला म्हणते लवकर, कधी येते नानी कधी येते नानी, वाट पाहून राहिला तो.
अमाय बाई my वाट पाहते काय वो, कायच्यासाठी?
कायच्यासाठी म्हणजे आतापर्यंत मोठ्या नानीनं पाहिलं, हा नानीच्या गोदीत सू शी, हा आता तू आली तर तुझ्या गोदीत नाही करणार काय सू, म्हणून वाट पाहते तो.
<laughs> काय हो तुम्ही, हा सू करायला वाट पाहते काय? काय रे गोट्या, हा माई वाट पाहते काय तू सू कराले? हा नानीची वाट पाहून राहिला तो सू कराले, आणि मोठ्याच्या अंगावर करणं, मोठ्याच्या गोदीत बसलाय तर हा कर कर मोठ्याच्या अंगावर सू.
नाही ना काकू, कुठं सू करते तो, त्याला माहित आहे बडी मम्मीचे कपडे खराब होईन म्हणून, हा ड्रेस खराब होईन म्हणून सू नाही करून राहिला तो.
अच्छा हुशार आहे रे तू, हा लहानसा आहे ना आतापासून हुशार आहे का समजते तुले नाही? बडी मम्मी होय, मोठी आई होय, हे नानी होय, हे आजी होय, हे मावशी होय, सगळं समजते वाटते तुले.
हो ना सगळं समजते त्याले, हा तो पोटात होता तेव्हापासूनच समजते त्याले, है ना रे बाबू. मावशी तुला तर माझ्या पोराचं नामकरणही करून टाकलं, आली नाही आली तर.
नाही हो नामकरण वाच आहे, हा वाच आहे नामकरण करू ना.
<laughs> करू म्हणतं आणि तूच तर त्याले बिचाराले गोट्या म्हणतं, हा गोट्या होय काय तो?
गोट्या आता काय म्हणाव त्याले, तर गोट्या म्हणतो. त्याच्या बापावाने दिसते, हा गोल गोल चेहरा, हा तसाच आहे तो त्याच्या बापावाने.
मला बी तसाच दिसते तो त्याच्या बापावानी, राजेशवानी.
हो ना बाई, आता माया पोरग होय तर मायावानी नाही तर कोणावानी दिसन मग, बापावरच जाईन ना.
हो ते तर आहे म्हणा, बापावर जाईन, पण मायवर गेला असता तर, हा मायवर झाले पाहिजे होतं एखादं लेकरू. ह्या बी तुयाच वाणी, परी बी तुयाच वाणी, दोघाचे चेहरे गोल गोलच झाले.
हो ताई, पोरगी मस्त माया चेहऱ्यावर राहिले पाहिजे होती नाही, मस्त लंब लंब तोंड, मस्त चिरेदार नाक है ना, मस्त दिसली असती मग परी. तशी म्हणा आताही सुंदर दिसते, गोल गोल चेहरा काही खराब नाही दिसत, पण आणखी सुंदर दिसली असती मग.
जाऊ दे, हा आता तुमचे लेकरं तुमच्या नाही तर कोणावानी होईन. हे तर लई मोठी गोष्ट आहे का तुमचे लेकरं तुमच्यावरच गेले नाही दुसऱ्यावर गेले.
घ्या ना मग, पकडा ना आता तुम्ही. हा पकडत नाही काय, पकडून पाहणं तुमच्या नातवाले.
थकली रे बाबू, तुझी मोठी आई थकली, ये आता मायाजवळ. हा दुखले वाटते पाय तुले पकडू पकडू.
नाही, पाय गिय नाही दुखले, पण पकडा म्हटलं आता तुम्ही एवढ्या दुरून आले भेटाले, हा तर घ्या म्हटलं तुमच्या गोदीत.
पकडा ना, आहे ना आता पाहिलं ना त्याले, हा डोळे भरून पाहिलं मी. पकडा तुम्ही, बसा मग, मी तर आहेस. आता तुम्ही भेटाले आले तर घेऊन बसा, मग तर पकडणंच आहे त्याले, घुमवणंच आहे.
बस ना मावशी. मावशी काय छान आली?
मी काय बाई बसनं आली ना, बस भेटली मला तर बसनंच आली, त्याच्यानं लवकर येणं झालं, नाही तर टाईम लागला असता मला येवाले. लवकर लवकर कामं गिमं केले घरचे आणि बसच्या टायमीवर आली तर भेटली मला बस.
हा काय गण्या संग गी झालती भेट?
हा झाली ना, गण्याला भेटून आली, बबिताला भेटून आली. आज जाईन म्हणे शाळेत.
माय हो, आजची 1 तारीख आहे, आजपासून पाठवून म्हणे त्याले.
हो तर म्हणे आज पाठवतो म्हणे याले शाळेत, आज पहिला दिवस.
नाटकं करन तो, आज पहिला दिवस आहे तर जाते नाही जात काय माहित, लावून पा लागन बबिताले फोन.
हो लावून पाहिजो ना, लावून पाहिजो, विचारजो गेला का नाही गेला तर. तशी लागली तर होती त्याच्या मागं, आंघोळ कर रे, आंघोळ कर रे, तयारी कर रे.
हा काय ऐकत नाही पण तिले तो.
मारत नाही ना हो ते लेकरायले, लेकरावर हात नाही उचलत, त्याच्यानं ऐकत नाही, नाही तर मारलं गिरलं असतं ती ना तर मग ऐकते.
हो मारत नाही ते.
बाई रिंकू ठीक आहे तब्येत?
हो मावशी ठीक आहे ना, मी माझी तब्येत गिब्येत ठीक आहे.
जेवली गिवली?
हो जेवली ना.
काय जेवली?
ठीक आहे मग वहिनी, निघतो आता आम्ही.
अमाय चालल्या बी काय हो बातच, मी आली म्हणून चालल्या काय?
नाही नाही तसं किसं नाही आहे, तुम्ही आल्या म्हणून नाही जात. लय वेळ झाला आम्हाला, लय वेळ झाला ना, 2 घंटे झाले आम्ही आलो तर. आता भेटगीट झाली, आता निघतो. घरी लेकरं आहे ना, लेकरही वाट पाहिन.
हो बाई लेकरायला पाहा लागते ना.
चला मग वहिनी. हो हो चला, येतो मग रिंकू.
हो या ना.
आज तर घरी शिवून राहिल्या ना तुम्ही मग संध्याकाळपर्यंत?
हो आता म्हणून राहिले हे, आज सुट्टी घेतो म्हणून येऊन जाईन.
हो तर घरीच भेट होईन मग आता आपली.
हो ये जा मग घरी.
राजेश मी काय म्हणतो, देता काय मला पैसे 2,000?
आत्ताच पाहिजे काय बाई? थोड्या वेळानं दिन तर नाही चालत काय?
काहून जवळ आहे नाही काय पैसे? आता तुले पोरगं झालं तर पार्टी वार्टी पाहिजे म्हटलं आम्हाला, त्याच्यानं मागत होती पैसे.
बरं चाल ना, देऊन देतो तुला ATM मधून काढून.
फोनपे वापरतो ना तू?
हो आहे ना, फोनपे चालू आहे, फोनपे मधून पाठवू काय?
तू या मतानं पाय, फोनपे पाठवत असेल तर फोनपे कर, नाही तर मग ATM मधून काढून दे.
बरं चला मग ATM मधूनच काढून देतो, हॉस्पिटलच्या बाजूलेच आहे ATM, त्याच्यानं म्हटलं चला मग तुम्हाला ऑटोत बसून देतो.
बरं चाल मग, बाय परी.
बाय आत्या.
लय वेळ चालतं काय बाई?
नाही मावशी आता तर आल्या होत्या, 2 घंटे गी काही नाही झाले, 1 घंटा झाला फक्त, सांगायचे होते 2 घंटे झाले म्हणून.
हा काय असंही राहते ना. काय आणलं मग काही ना तुझ्या पोरासाठी?
काहीच तर नाही आणलं मावशी, खाली हातानं आल्या दोघी जणी, पावाले आलो पावाले आलो, तोंड दाखवायला आले होते फक्त.
बापरे आज?
नाही तर काय मग, आज टाइम भेटला त्याले, आज फुरसत भेटली त्याच्यानं आल्या, चला बा चाललं जाव नाव कराले.
हो काय?
काय हो काहीच तर नाही आणलं त्यानं, खाली हात आल्या बा हात हलवत. हो आणि पैसे मागते, 2000 रुपये पाहिजे म्हणते पार्टी कराले. हो ना जाऊ दे, देऊ दे, मी काही नाही म्हणत. हो ना, आणि 2000 रुपये मागून राहिला त्या दोघी जणी. हा त्याला हे नाही समजत का डिलेवारी झाली तर पैसे तर यायलाच लागन बा डिलेवारीले. हा 2000 रुपये मागते पार्टी कराले.
हातात काही आणत नाही. नाही 50 रुपयाची वस्तू काय 10 रुपयाची वस्तू घेऊन नाही आल्या आणि 2000 रुपये मागून राहिल्या. हाय काय त्याला अक्कल? आपण काय बोलावं बा आता?
काय बोलाव आता बहीण भावाच्या मनात. बहिणीनं मागितले तर भाऊ तर हावच म्हणते, देतोच म्हणते. भाऊ बी तर नाही म्हणत मग राहू दे बाई सध्याच नाही देत मग घेजो हाय नाही. आ राजेश बुवा बी तर तसेच आहे, मग देतोच म्हणते.
हे बी असेच आहे ना, खुशीच आहे त्याले. पोरगं झालं तर पोरगं झालं पार्टी देतो पार्टी देतो. हा हे बी तसेच आहे, देऊच देतो मी बी आता, काही म्हणत नाही. कोणाकोणाला देते तर पाहतो मी बी.
हो करते ना घर पूर्ण, मग कायले बोलतो तू? हा काही कमी तर नाही पडू देत.
पण 2000 जास्त होते ना मावशी, 1000 रुपयात तर होऊन जाते पार्टी, 1000 रुपयात होत नाही काय? मस्त जाता जाता हॉटेलमध्ये जाते, काही मंचुरियन काय पिझ्झा विझ्झा खायचा आहे, खाऊन तर घरी जाणं होत होतं.
नाही तर होऊ शकते तुझ्यासाठी काही सरप्राईज प्लॅनिंग चालू असेल तर. हा असंही होऊ शकते.
अरे बापरे, माझ्यासाठी ना सरप्राईज आतापर्यंत नाही ना, आता करन काय? जाऊ दे, दिमागावर लोड नको घेऊ, टेन्शन नको घेऊ, मस्त आराम कर.
काय म्हणतं बाई परी?
<laughs> परी काय म्हणणार आहे, मस्त खेळते तिथं दादू संग, दादू दादू पकडायलाच पाहिजे, मीच पकडतो म्हणते.
अरे वा मस्त आहे मग बाईचं काम. पाहीन पण हे गण्यावानी नाही करणार. गण्या तरी मी नाही पकडत म्हणे, इले पकडूच नका म्हणे. आपण लक्ष्मी लहान होती तेव्हा.
हो तो तर म्हणे मायाच लाड करा म्हणे, लक्ष्मीचा लाडच नका करू असा म्हणत होता गण्या. आता थोडीशी समज आली त्याले तर आता गीता नाही म्हणत, नाही तर पहिले राग करे तो लक्ष्मीचा.
हो पकडूच नका म्हणे, मलेच पकडा मलेच पकडा, तिले पकडायला जाव तर थोशी येऊन बसे आपल्या गोदीत.
हो लक्ष्मीचा हिरस करे तो.
बाई चांगली आहे बा आपली. हा समजदार बाई आहे, गण्यापेक्षा तर इले समज आहे मग, है ना, हुशार आहे परी.
हो ना, मी लाड करतो दादूचा, दादू आवडते मला, मी तर मस्त खेळन दादू संग, मस्त शाळेत बी जाईन दादूले घेऊन. <laughs> शाळेत जाईन म्हणते, मी शाळेत जाईन तर त्याला नेईन.
हो नेजो त्याला शाळेत नेजो.
मावशी काही नाश्ता की करायचा आहे का तुला? सांगून दे, यायले फोन लावतो आणि सांगून देतो, घेऊन येईन येता येता. आता खालीच गेले आहे ना. हा बोलाव काय समोसा घेतो यासाठी?
नाही बापा समोसा गी नाही खात, पोट खराब होईल. हा एक तर पावसाळ्याचे दिवस चालू आहे, काही नाही खात मी. घरून मस्त डब्बा बनवून आणला तू यासाठी. हा तू बी जेवण कर आणि मग मी बी जेवण करेन.
माय बाई डब्बाही घेऊन आली काय?
हो शांताबाईच तर म्हणे हॉस्पिटलमध्ये जेवण करून राहिली म्हणे रिंकू, तर तिच्यासाठी घेऊन येजो म्हणे कुटकी. तर मस्त कुटकीचा भात घेऊन आली मी बनवून.
हा काय?
हो आता कडक कडक नाही चालत ना तुले महिनाभर, तर सध्याच काही खाऊ नको, नरम नरम खात जाय.
हो हो, कडक खाल्ल्यानं नाही तर मग लेकराची शी म्हणजे कडक येते नाही.
हो जास्त कडक नाही खा लागत, नाही तर तू म्हणशील मी भाकरच खातो आणि मी पोळीच खातो, तर लेकराची शी कडक होते. हां त्याले शी करायला त्रास होईन, तर अशी पातळ पातळच खात जाय, पतलं पतलं मस्त.
हो आता आल्या ना तुम्ही दोघी जणी, आता परीच्या वेळेस ताईनं मस्त माई सेवा केली, आता याच्या वेळेस बी कर्ज म्हणा आईले करशील नाही? अमाय आता आली कायच्यासाठी मग मी? दुःख देवासाठी आली काय तुले? नाही नाही, दुःख देवासाठी गीता नाही आली म्हणा. आता आहे ना तुम्ही दोघी बहिणी, हा आता पाहिजा बा माया पोराले माया पोरीले, मग तुम्ही म्हातारे व्हान तर मग हे दोघं पाहिन तुम्हाला. हा येईन ना मग धावत बिमार गिमार पडान तर.
काय माहीत बा आता धावत येते का नाही येत, नाही तर कोणती बुडगी आहे म्हणून. हा मरू दे म्हणून मध्ये.
<laughs> काय मावशी, काही बोलता बा तू तर.
आता पुढचं कोण पाहिलं रिंकू? हा, पुढचं कोण पाहिलं म्हटलं, जे होईन ते होईन लेकाले. येईन तर चांगली गोष्ट आहे, नाही येणार तर नाही येणार बा. हाय मग आमचा गण्या आमच्याजवळ.
हो, तो तर आहे मग जवळ आमच्या, कसाही असो पण आहे ना. आता लहान आहे, समज नाही आहे त्याले, मोठा होईन तेव्हा येईन मग अक्कल.
नाही तर काय.
चला मग, आता चंद्रकला आली तर आम्ही गप्पा गोष्टी करतो आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. सांगा मग हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.